दोन दुचाकीवर गांजा तस्करी करीत असल्याची माहिती मिळताच पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या विशेष पोलीस पथकाने तात्काळ पॅराडाईज कॉलनी येथे सापळा रचून तिघांना दुचाकीसह ताब्यात घेतले. यामध्ये 9 किलो 995 ग्रॅम वजनाचा अंदाजे 2,48,750 रुपयाचा गांजा जप्त केला आहे.
शहरातील पॅराडाईज कॉलनी ते निदा हायस्कूल रस्ता दरम्यान तीन युवक दोन दुचाकींवर गांजा तस्करी करत असल्याची माहिती मिळताच शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या विशेष पोलीस पथकाने तात्काळ सापळा रचून आरोपींना ताब्यात घेतले. यामध्ये रहमतनगर येथे राहणारा 33 वर्षीय शेख आसिफ शेख, अस्मिननगर येथे राहणारा 28 वर्षीय शेख समीर शेख, तर अस्मिननगर येथे राहणारा 21 वर्षीय मोहम्मद सलीम मोहम्मद कयूम सौदागर या तिघांचा समावेश आहे. पोलिसांनी तिघांपासून 1,40,000 रुपये किमतीच्या दोन दुचाकी, 9 किलो 995 ग्रॅम अंदाजे 2,48,750 रुपये किमतीचा गांजा, 20,000 रुपये किमतीचे दोन मोबाईल असा एकूण 4,08,750 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त गणेश शिंदे, उपायुक्त कल्पना बारावकर, उपायुक्त सागर पाटील यांच्या आदेशाने गाडगेनगर पोलीस निरीक्षक प्रशांत माने यांच्या मार्गदर्शनात विशेष पोलीस पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक महेंद्र इंगळे, पोलीस कर्मचारी विनय मोहोळ, सुनील रासूरकर, सुधीर गुळदे, जहीर शेख, अतुल संभे, राहुल ढेंगेकर, विनोद काटकर, अनिकेत वानखडे यांनी केली.